नाही नाही, मनात आपलं फायनल तर सांगितलं परत प्रचाराला लागता येते.
नाही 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 मनात नाही, मनात काय आहे लक्षात घ्या. मनात काय, आता मला बी सरकारमध्ये जावं वाटते, सरकार निधी देत नाही मला बी कळतंय, म्हणून काय मनात आपल्या असं नव्हतं का?
म्हणते बरं आमच्या कानावर येऊन फायनल झाले साहेब, करू नका म्हणते मला. मग म्हणलं म्हणणार की राव कसं काय.
नाही कसं मग ऐका, एक गोष्ट माझी तुम्हाला सगळ्या उमेदवाराला एक सांगायची इच्छुक आहे. सगळ्या उमेदवारांनी एकमेकाबद्दल काहीच बोलू नका. त्याचं कारण असं आहे, जर तुम्ही 7-8 उमेदवार आहे, त्या 7-8 उमेदवारात एकाला तिकीट मिळणार आहे आणि राहिलेली 7-8 तुमचा काटाकाढी. त्याच्यामुळं कुणी कुणाबद्दल काय बोलू नका, ज्याला मिळेल त्याच्याबरोबर. आणि आपण तर सांगितलंय सर्वेनुसार तुम्हाला, बरं तुमचे सगळ्याचे सर्वे येतात, ही नुसत्या वाखरीपुरता सर्वे नसतो, गटातल्या सगळ्या गावात काय म्हणणं आहे काय नाही. आणि आता निवडणूक आहे निवडणूक, तर तुम्ही एकमेकाचे विरोधक नाही, स्पर्धक आहात. तुमची तिकीट मिळवायची स्पर्धा आहे. आज तुम्ही इच्छुक जास्त झालाय म्हणून चर्चा आहे. आणि तालुक्यात कुठल्याच गटात इच्छुक नाही, तेवढे इच्छुक एकाच गटात आहे. बोलायला लागलाय 15 दिवसांनी कारखाना बंद पडतील, फेब्रुवारीत एक बी जिल्ह्यात कारखाना चालू राहत नाही. 4 महिने कारखाना चालवायचा आणि 12 महिने पगार द्यायची, 4 महिने कारखाना चालवून 12 महिने व्याज भरायचे. तुम्हाला बोलायला काय मजेनं वाटते का? आज 4 महिन्यानं कारखाना चालू झाल्यापासून 4 महिन्यात सगळं कारखाना बंद पडणार आहे आणि ऊस जात नाही. म्हणजे 9,000 टन ऊस नेलाय आणि तरी कालवा. अरे आपण मर्यादा आम्हाला पण कळती ना, आम्ही तुमच्या चर्चेला आलोय म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही ना. बरं एकदा सातव्यात सगळ्यांनी ऊस लावलाय म्हणल्यानंतर ऊस जायला काय एका दिवशी जाणार आहे का? 10,000 टन, बरं 22-22 टोळ्या दिल्या त्या तुम्हाला, ह्याच्या आधी कधी 22 टोळ्या आल्या होत्या? आणि एवढा ऊस नेऊन जर तुम्हाला जर समाधानच होणार नसलं तर ती कारखाना कसा चालवायचा ती सांगा. म्हणजे मी तुमचा सगळ्याचा दोस्त आहे, सगळ्याचा ऐकून घेतोय, म्हणून उगाचच तुम्ही जर असं जर हे करायला लागला, एवढा 9,000 टन ऊस नेऊन जर आपलं समाधान नसेल, अजून तेवढाच ऊस नेऊ. ऊस नेणे अडचण नाही, सगळीच आपली आहे ती. सभासद कोण मागचा पुढचा, मी तर आता तुम्हीच सांगताय ह्याचा ऊस तोडला का आणि त्याचा ऊस, त्यात बघायचंच नाही, आपण ठरवलंय सगळीच आपली आहे ती, आपण पुढे घेऊन चाललोय.